पुसद शहर पोलीस ठाण्याच्या ठाणेदार पदी दिग्रसचे पोलीस ठाण्याचे वानखेडे यांची नियुक्ती. प्रशासकीय कारण समोर करून सहा ठिकाणच्या बदल्या. पुसद प्रतिनिधी. यवतमाळ जिल्हा पोलीस घटकातील पोलीस अधिकाऱ्यांच्या तात्पुरत्या बदल्या व नेमणूक करण्यात आली आहे, असे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयातून दिनांक तेरा जून रोजी निर्गमित केले आहे. त्यानुसार दिग्रस पोलीस ठाण्याचे ठाणेदार सेवानंद वानखेडे यांची पुसद शहर पोलीस ठाण्यामध्ये बदली करण्यात आली आहे. शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार उमेश बेसरकर यांची मारेगाव पोलीस ठाण्यात बदली झाली आहे. बदली करण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ यांच्या नेमणुकीच्या ठिकाणी हजर होऊन अनुपालन करून अहवाल सादर करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी निर्गमित केले आहे. पोलीस नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक वैजनाथ किशनराव मुंडे यांची दिग्रस पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. दारव्हा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास कमलाकर कुलकर्णी यांची मुकुटबन पोलीस ठाण्यात बदली केली आहे. उमरखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग लक्ष्मण शिंदे यांची बिटरगाव पोलीस ठाण्यामध्ये बदली झाली आहे. तर यवतमाळ शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीव बापूराव खंदारे यांची प्रभारी अधिकारी म्हणून पांढरकवडा उपविभाग वाहतूक नियंत्रण उपशाखेत बदली केली आहे. सर्व ठाणेदार व सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या प्रशासकीय कारणास्तव तात्पुरत्या स्वरूपात बदल्या केल्याचा पोलीस वर्तुळात विविध चर्चेला आता उधाण आले आहे.